आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा ग्रामीण भागात घरोघरी जाऊन प्रचार. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा प्रचार जोर धरू लागला आहे. ग्रामीण भागातील काँग्रेस कार्यकर्ते, टाकळी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य फकरुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर, ग्रामपंचायत सदस्य रिदा मुजावर, सोसायटी संचालक सुलेमान मुजावर, काँग्रेस पक्षाचे कट्टर कार्यकर्ते शकील गोधड, गजानन वाघ, राजू पवार, शिवसेना शहर संघटक सोनाली भोसले, तालुका संघटक नीता आवटी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सुभाषनगर टाकळी परिसरात प्रचार पदयात्रा काढून घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. मशाल चिन्हासमोरील बटन दाबून तानाजी सातपुते यांना मतदारांनी निवडून आणण्यासाठी आवाहन करण्यात आले. यावेळी ब गट, गोधडमळा, दत्त मंदिर, नंदीवाले वसाहत अशा विविध भागात प्रचार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.